हे आहे Thailand मधील नोंगहान कुंफावाफी सरोवर. इथल्या उदोन थानी प्रांताजवळ असलेलं हे सरोवर पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलंय, कारण हे सरोवर लाल कमळांनी व्यापलंय. इथं आल्यानंतर संपूर्ण सरोवरात कमळाच्या फुलांचा तवंग पसरलेला पाहायला मिळतो. ही कमळाची फुलं पाहिल्यानंतर हे पाणी एखाद्या जादुई गुलाबी समुद्रासारखं भासतं. म्हणूनच त्याला थाई भाषेत तालेबुआ दायंग म्हणजेच लाल कमळांचा समुद्र असं म्हटलं जातं. जवळपास पंधरा हजार एकरावर हे सरोवर आहे. दरवर्षी डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यात या सरोवरातील कमळाची फुलं पूर्णपणे बहरतात. सकाळच्या वेळी सूर्यप्रकाशामुळे उमलणारी फुलं पाहण्यासाठी पर्यटकांची इथं गर्दी उसळते. बोटीतून या सरोवरात फेरफटका मारल्यानंतर साक्षात स्वर्गच पृथ्वीवर अवतरल्याचा भास होतो. सूर्योदयाच्या वेळी गुलाबी फुलांवर पडणारी सोनेरी किरणं एक अविस्मरणीय अनुभव देतात. हा गुलाबी गालीचा पाहण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक इथं येत असतात. महत्त्वाचं म्हणजे या कमळाच्या फुलांचं संवर्धन व्हावं, इथल्या निसर्गाला बाधा पोचू नये यासाठी थाई प्रशासनाच्या वतीनं खास काळजीही घेण्यात येते. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.